श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की कपूर होम कसे करावे व का करावे, त्याचे फायदे काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संकटकाळी कपूर होम एक प्रभावशाली उपाय आहे. कपूर होम कसा करावा तर एक नारळ पूर्णपणे सोलून त्याची फक्त शेंडी ठेवून देवासमोर स्थापना करावी. प्रथम आपल्याला गणपतीला, नंतर कुलदेवतेला अथवा आराध्य देवतांचे स्मरण करून आपले संकट विशद करून सांगावे व नारळावरती कापराची वडी ठेवावी आणि ती प्रज्वलित करावी. पहिली वडी संपताच दुसरी वडी ठेवावी. अशा प्रकारे तुम्हाला सात, नऊ, अकरा, एकवीसच्या संख्येत ठेवू शकता. अशा प्रकारे नारळावरती कपुराची ज्योत तैवत ठेवावी. अशा या कपूर होमाचे फळ कित्येक पटीने तुम्हाला फायदे देऊन जातील. तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी कपूर होम अवश्य करावा. त्याने घरात शांतता लाभायला मदत होते. घरात सतत वाद विवाद, कटकट, एकमेकांचं पटत नाही, त्यावेळी हे सर्व तुमच्या घरी कमी होऊ लागतं. अत्यंत संकटकाळी अथवा महत्त्वाच्या कामावर निघण्यापूर्वी कपूर होम अवश्य करावा. बऱ्याच वेळेला कसोटीचे प्रसंग येत असतात, त्यावेळी आपल्याला त्यावेळी आपलं डोकं चालत नसतं, निर्णय घेणं जड जात असतो, त्यावेळी तुम्ही कपूर होम करू शकता. कपूर होम केल्यानंतर थोडा वेळ शांत बसावे, त्यामुळे मन स्थिर होते आणि बऱ्याच वेळा उपायाने प्रतिबिंब झालेला स्पष्टपणे दिसायला लागतो. तुम्हाला अचानक मार्ग सापडायला लागतो आणि कोणाची तरी मदत मिळू लागते. परिस्थिती अनुकूल होतास मदत होते. संकटातून मुक्ती मिळायला मदत होऊ लागते. कर्पूर होम करताना मंत्र किंवा स्तोत्र म्हटले नाही तरी पण आपल्याला सद्गुरूंचे किंवा इष्ट देवतेंचे नामस्मरण, जपमंत्र किंवा स्तोत्र पठण आदी आणि जर कपुराच्या अग्नीसमोर मंत्र जप किंवा स्तोत्र पठण आणि जर कपुराच्या अग्नीसमोर केलेले तर त्याचे मिळणारे फळ हे कित्येक पटीने वाढते. कपूर होमाने अनेक दैवी चमत्कार आपल्या जीवनात घडू शकतात. कुलदेवतेच्या कृपेसाठी तुम्हाला एक नारळ आणून तो पाण्यामध्ये प्रथम धुवून घ्यायचा आहे. शेंडी आपल्याकडे करून तो पाटावरती किंवा योग्य अशा ठिकाणी ठेवावेत. त्याच्यावरती थोडे उदबत्तीचा राख ठेवून त्यावरती एक किंवा दोन कापराच्या वड्या ठेवून कापूर जाळावे. ओम चैतन्याय कुलदेवताय जागृत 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 हा मंत्र कपूर विजेपर्यंत म्हणावा. दिलेला मंत्र किंवा किमान अकरा वेळा तरी अपेक्षित आहे. जितका जास्त म्हणता येईल तेवढे चांगले. मंत्र कुलदेवताच्या मदतीसाठी आवाहन करण्याचा मंत्र आहे. याचा निश्चित फायदा होतो. सध्या जी परिस्थिती आहे त्याहून सुखरूप बाहेर पडण्यासाठी किंवा आपल्या कुळाला एक रक्षण म्हणून हा उपाय ज्यांची इच्छा आहे ते करू शकतात. ज्यांना आपल्या कुलदेवताचा मंत्र माहीत आहे त्यांनी कुलदेवताचा मंत्र म्हटला तरी हरकत नाही. कपूर होम हा एक तंत्रशास्त्रीय एक प्रभावशाली असा विधी आहे. नारळावरती कपुराची वेडी ठेवावी आणि ती प्रज्वलित करावी. पहिली वेडी संपता दुसरी वेडी ठेवावी. अशा प्रकारे कापराची ज्योत तैवत ठेवावी. अशा या कपुराच्या होमाला फळ कित्येक पट असतो. रोज सकाळी आणि संध्याकाळी कपूर होम अवश्य करावा. त्याने घरात शांतता लाभायला मदत होते. महत्त्वाच्या कामावर निघण्यापूर्वी कपूर होम अवश्य करावा. बऱ्याच वेळा कसोटीचे प्रसंग येत असतात. अशा वेळी बुद्धी चालनाशी होते, निर्णय घेणे जड जाते. अशा बेचप्रसंगी कपूर होम करावा. कपूर होम केल्यानंतर थोडा वेळ शांत बसावे. त्यामुळे मन स्थिर होते आणि संकटातून मुक्ती मिळायला मदत होते. कपूर होम करताना मंत्र आणि स्तोत्र म्हटले नाही तरी चालते, पण आपल्या सद्गुरू किंवा आपल्या दैवतांचे नमस नामस्मरण, मंत्र जप आणि स्तोत्र पठण करून कर्पुराच्या अग्निसमोर केले तर त्याचे खूप फळ मिळून जातील. तर हे विधी करते वेळेस तुम्हाला एकाच नारळावरती हव्या तितक्या प्रमाणात कपूर जाळता येतो. त्याने नारळ जळत नाही. काही दिवसांनी नारळातले पाणी आटते किंवा तो सुकून जातो. अशा वेळी अमावस्या किंवा पौर्णिमेला नारळ बदलावा. तसेच नारळ तडकला, फुटला तरीही नारळ कचऱ्यामध्ये वगैरे टाकून न देता त्याचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे आणि नवा नारळ घ्यावा किंवा सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला झाडाच्या किंवा विसर्जन करावे. हा विधी करताना जेव्हा देवाकडून योग्य निर्णय किंवा पर्याय हवा असेल तेव्हा नारळाची शेंडी देवाकडे करावी व होम करावा. जेव्हा आपल्या चुकांची कबुली द्यायची असेल किंवा आत्मनिवेदन करताना शेंडी आपल्याकडे ठेवावी व होम करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.